श्रोते हो नमस्कार. प्रत्येकाला आपल्या आयुष्याला दिवा हवा आहे, परंतु त्या दिव्याला प्रज्वलित करणारी ज्योत मात्र कोणाच्या आयुष्यामध्ये नको आहे. मुलगी वाचवा, मुलगी शिकवा हा अप्रतिम संदेश देणारी आदरणीय प्राध्यापिका सुमती पवार यांची हृदयस्पर्शी रचना जळता कफन जळे दोरखंड. अभिवाचन Umesh Shinde. अमावस्येतच बुडाली ती पोर, चंद्र शोधता हाती नाही आली कोर. अमावस्येतच बुडाली ती पोर, चंद्र शोधता हाती नाही आली कोर. जन्मताच होता फोडला हो टाहो, मला जगू द्या हो, मला जगू द्या हो. कित्येक त्या गेल्या पुरल्या मातीत, पाहिली न माता त्या आधी खड्ड्यात. वैरीणच माता वैरी होई पिता, वैरीणच माता वैरी होई पिता, सारेच वैरी हो साक्षात जन्मदाता. किती त्या रूढी हो परंपरा होत्या, किती किती त्या रूढी हो परंपरा होत्या, भरडून गेल्या आजी आणि नाता. कधी कुठे हुंडा किती कारणे ती, खुपसून बोळा पाहते जाळी ती. अब्रू तिची काच बाकी नंगा नाच, अब्रू अब्रू तिची काच बाकी नंगा नाच. का नाही होतो पुरुषांना जाच. जिथे पहा तिथे तीच बळी जाते, पायात घुंगरू निशी दिनी नाचे. तिच्या वाचून जर अडतच नाही, तिच्या तिच्या वाचूनही जर अडतच नाही, कशाला हवी हो जिथे तिथे बाई? हा, कशाला हवी हो जिथे तिथे बाई? किंमतच नाही जर कवडीची, चालवना चाके एकटे रथाची. जन्मदात्री आहे तरी पहा हाल, ती जन्मदात्री आहे तरी पहा हाल, तिच्यासाठी आहे सारे का जहाल. जन्मापासूनही हो दोरखंड आहे, जन्मा जन्मापासूनही हो दोरखंड आहे, चित्तेवरीही तो सोबतच जाये. जळता कफन जळे दोरखंड, जळता जळता कफन जळे दोरखंड, तिच्यासाठी होय मोकळे त्रिखंड. वाऱ्यावरी पहा होऊन ती स्वार, वाऱ्यावरी पहा होऊन ती स्वार. हरी उघडतो तिच्यासाठी दार, हरी उघडतो तिच्यासाठी दार. खूप धन्यवाद.